हाय फ्रेंड्स स्वप्न खुशबू चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आता गणपती बाप्पा बसणार आहे त्यानिमित्त आज मी तुम्हाला काय माहिती देणार आहे आज आपण बघणार आहोत गणपतीला दुर्वा का वाहतात त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा गणांचा अधिपती गणपती हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्वच कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा करतात गणपती विघ्न अर्थ आहे गणपतीला दुर्गांची जुडी वाहतात यामुळे गणपती प्रसन्न होतो गणपतीला दुर्गा खूपच प्रिय आहे एकवीस दुर्वांची मिळून केलेली जुडी गणपतीला अर्पण केली जाते गणपतीच्या डोक्यावर दुर्वा वाहतात यामागे एक आख्यायिका आहे ऋषी मुनी आणि देवता यांना अनलासूर नावाच्या राक्षसाने त्रास द्यायला सुरुवात केली होती अनल अर्थात अग्नी देवतांच्या विनंतीनंतर गणेशजींनी त्या असुराला गिळून टाकले यामुळे गणेशाच्या पोटात जळजळ होऊ लागली तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरव्यागार दुर्वांच्या जोड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांची एकवीस जोडी गणेशाला काण्यास दिली या त्यावेळी अथक प्रयत्नानंतरही गणेशाच्या पोटातली न थांबलेली जळजळ कमी झाली त्यावेळी यापुढे मला दुर्व अर्पण करणाऱ्या हजारो यज्ञ व्रते दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असे गणराय म्हणाले होते म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे पोटात जळजळ आणि इतर विकारांसाठी दुर्वा औषधी आहे मानसिक शांतीसाठी ही दुर्वा लाभकारक आहे कर्करोगांच्या रुग्णांवरही दुर्वा लाभप्रद असल्याचे शास्त्रज्ञांना आढळून आले आहे